नमस्कार, मी विनोद कुमार. मित्रांनो, आज आपण आपल्या या पॉडकास्टमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण एका साध्या पण खोलवर विचार करायला लावणाऱ्या गोष्टीवर बोलणार आहोत, जी तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडल्या गेलेली आहे. चला तर मग, मी विनोद कुमार, vinodkumarmanemaneguruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, कल्पना करा, एक इमारत उभी आहे आणि कुशल कारागीर विटांवर विटा रचत आहेत. त्यांच्या कामाची लगबग चालू आहे आणि अशाच एका बांधकाम साईटवर एक प्रवासी जातो आणि तीन कामगारांना विचारतो, "बंधूनो, तुम्ही काय करत आहात?" यावर पहिला कामगार वैतागून म्हणतो, "अहो, दिसत नाही का? पोटासाठी काम करतोय, विटा लावतोय." त्याच्या आवाजात कंटाळा आणि एक प्रकारचा नीरसपणा जाणवतो. दुसरा कामगार जरा शांतपणे पण तितक्याच कोरड्या स्वरात उत्तर देतो, "मी विटा लावतोय." त्याच्यासाठी हे केवळ शारीरिक काम होतं, ज्यात भावना नव्हती, प्रेरणा नव्हती. पण तिसरा कामगार, त्याने वर पाहिले. त्याच्या डोक्यात एक वेगळी चमक होती, ओठावर स्मित हास्य होतं आणि तो अभिमानानं म्हणतोय, तो अभिमानाने म्हणाला, "मी एक सुंदर स्मारक बांधतोय." मित्रांनो, काय फरक आहे या तिघांच्या उत्तरामध्ये? काम तर तिघही एकच करत होते, विटाच लावत होते, पण त्यांच्या दृष्टिकोनात जमीन आसमानचा फरक होता. पहिल्यांसाठी ते पोटापाण्याचे साधन होतं, दुसऱ्यासाठी तेवढ ते काम होतं आणि तिसऱ्यासाठी ते एका भव्य स्वप्नांची निर्मिती होती. मित्रांनो, या गोष्टीवरच एक सुंदर असा हिंदी मधलं एक शेर मला आठवलं आहे की "मंजिले लाख कठीण हो, पर रास्ता मत छोडो, हौसले बुलंद कर दो, हर मुश्किल को मोडो." मित्रांनो, आपला पाहण्याचा दृष्टिकोन हेच तर आपल्या कामाची दिशा ठरवते. केवळ काम पूर्ण करणे हे उद्दिष्ट नसावे, तर त्यात आपली आत्मा ओतणे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, विटाचे ते काम होते, पण कोणी स्वप्न रंगवले. दृष्टिकोनामुळेच अद्भुत स्मारक ते उगवलं. मित्रांनो, विचार करा, ज्या कामगाराने मी पोटासाठी काम करतोय असं म्हटलं, तो कदाचित लवकर थकून जाईल, त्याच्या कामात गुणवत्ता नसेल. त्याने मी विटा लावतोय असं म्हटलं, तो काम पूर्ण करेल, पण त्यात काही खास कला नसेल. पण ज्याने मी सुंदर स्मारक बांधतोय असं म्हटलं, तो प्रत्येक वीट अत्यंत काळजीपूर्वक, प्रेमानं आणि एक मोठ्या उद्दिष्टानं लावल. त्याचे काम केवळ काम नसेल, तर ती एक कलाकृती असेल. मित्रांनो, आपल्या आयुष्यातही हेच घडतं, नाही का? जेव्हा आपण आपल्या कामाला केवळ रोजगार म्हणून पाहतो तेव्हा ते एक ओझं वाटतं, पण जेव्हा आपण त्याला उद्दिष्ट, सेवा किंवा कला म्हणून पाहतो तेव्हा ते ऊर्जा देतं, समाधान देतं आणि आपल्याला मोठं यश मिळवून देतं. आणि म्हणून असं म्हटलं जातं की नजर को बदलो तो नजारे बदल जाते हैं, नजर को बदलो तो नजारे बदल जाते हैं, सोच को बदलो तो सितारे बदल जाते हैं, सोच को बदलो तो सितारे बदल जाते. मित्रांनो, याचा अर्थ स्पष्ट आहे की आपला दृष्टिकोन आपल्या कामाच्या दर्जावर, गुणवत्तेवर आणि अंतिम परिणामावर थेट परिणाम करतो. सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला आपल्या आव्हानावर मात करायला शिकवतो, प्रत्येक कामात नवीन संधी शोधायला प्रवृत्त करतो. तो आपल्या केवळ एक कामगार म्हणून न ठेवता एक निर्माता बनवतो. म्हणूनच आपण जे काही काम करतो ते किती छोटे असो वा मोठे, त्याला नेहमी एका मोठ्या सकारात्मक दृष्टिकोनातून पाहायला शिका. त्यात आपले हृदय आणि आत्मा ओता, कारण जेव्हा तुमचा दृष्टिकोन उच्च असतो तेव्हा तुमच्या कामाची गुणवत्ता आपोआपच उंचावते. मित्रांनो, लक्षात ठेवा, काम तेच असतं पण त्याला बघण्याचा दृष्टिकोन त्याचा अर्थ बदलतो. चला, आजपासून आपल्या प्रत्येक कामाकडे एका सकारात्मक दृष्टिकोनातून पाहूया आणि आपल्या कामाला एका सुंदर स्मारकाचे रूप देऊया. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. आपला दिवस शुभ असो. जय महाराष्ट्र.